नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी रेसिपी आणली आहे ती म्हणजे हिरवी पालेभाज्यामधले एक मोडली जाणारी पालक भाजी. आता पालक भाजी ना बऱ्याचदा असं होते की लहान मुलं खात नाही, सुकी असो कशी असो, पण पालक भाजीचे पराठे जर केले तर नक्की मुलं खातील. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा. बघा काय केलं, एक पालक भाजी धुवून स्वच्छ चिरून घेतली बघा, 3 पाण्यात धुवून घेतली आणि कढाईमध्ये तेल टाकलंय. तेलामध्ये बारीक चिरलेली ही पालक बघा अशा प्रकारे शिजण्यासाठी टाकलेली आहे त्यामध्ये बघा. आणि मध्यम गॅसवरती अशा प्रकारे शिजवून घ्यायचे आपण, थोडंसं मीठ टाकून फक्त शिजवून घ्यायचे आहे मिठामध्येच, जेणेकरून. आणि भाजीला तुम्हाला तर माहीतच आहे पाणी सुटतं, पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. त्यामुळं बघा की भाजी शिजवून घेतलेली आहे आपण अशा प्रकारे. बघा आपली भाजी पण शिजून झाली आहे. आता बघा कणिक मळून घ्यायचं आहे. यासाठी बघा 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 2.5 चमचे बेसन पीठ घेतलं आहे मी इथं. त्यानंतर बघा 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट पावडर, त्यानंतर बघू शकता तुम्ही चवीनुसार मीठ आणि आता हिरवी मिरची 5 ते 6 मिरच्या, लसूण आणि अद्रकची पेस्ट मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये मी टाकून दिली आहे. आणि जी पालक भाजी आपण शिजवून घेतली होती बघा ती थंड झाल्यानंतरच या पराठ्यामध्ये मिक्स करायची आहे. भाजी आपली शिजून थंड झालेली आहे बघा अशा प्रकारे. आणि एक 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे, थंड तेल घेतलं आहे मळण्यासाठी, जेणेकरून आपले पराठे मऊसूत आणि नरम होतील म्हणून. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून आपण हे कणिक पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट पण नाही आणि सैल पण नाही, अशा मध्यम याच्यामध्येच, मीडियम याच्यामध्येच मळून घ्यायचं आहे. पीठ 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे बघा. आता पीठ 10 मिनटं भिजल्यानंतर बघा आपण पराठे लाटायला घेऊयात. बघा एक छोटासा बारीक गोळा घेतलेला आहे पिठाचा मी इथं अशा आकाराचा. आता पोळपाटावरती थोडंसं कोरडं पीठ लावून आपण लाटून घेणार आहोत लाटण्याच्या साहाय्याने थोडासा. आणि अगदी आपण चपाती लाटतो ना बघा, किंवा चपातीला तेल लावतो ना, तशाच प्रकारे थोडीशी लाटून घेतलेली आहे पुरीच्या आकारा एवढं. आणि त्यानंतर बघा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. बोटांनी त्या छोट्याशा लाटलेल्या पुरीला तेल लावायचं आहे, थोडंसं पीठ लावायचं आहे. आणि बघा एक डावी बाजूने एक उजव्या बाजूने अशा प्रकारची घडी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यावर थोडंसं तेल लावलेलं आहे आणि परत खालच्या आणि वरच्या बाजूने पण परत एक घडी करून बघा अशा चौकोनी आकाराचा हा पराठा किंवा चौकोनी आकाराची अशी लाटी बनवली आहे, बघू शकता तुम्ही. आता पीठ लावून घेतलेलं आहे बघा, कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे मी. आणि बघा अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे, चारी बाजूंनी पराठ्याच्या चौकोनी बाजूंनी लाटून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे हलकंसं हलकंसं लाटून घ्यायचं आहे बघा असं अशा प्रकारे तिन्ही बाजूनी. परत मी ती बाजू पलटी केलेली आहे बघा पराठ्याची अशा प्रकारे.
आता लाटून घेताना बघा अशा प्रकारे जास्त दाब पण द्यायचा नाही लाटताना. आणि अशा प्रकारे बघा आता दोनदा पलटून घेतली मी, आता परत तिसऱ्यांदा पलटून घेते आणि लाटून घेते बघा अशा प्रकारे. असा हा चौकोनी आकाराचा आपला पालकाच्या भाजीचा पराठा बघा व्यवस्थित लाटून झालेला आहे. आणि मुलांना कसं असतं ना बघा, आकार आवडतात, म्हणजे भाजी कोणती असो किंवा पराठा कसाही असो पण आकारावरती जास्त मुलं लक्ष देतात. तर आपण चौकोनी आकाराचा पराठा केलेला आहे बघा अशा प्रकारे इथं. चला तर आपला पराठा लाटून झालेला आहे, आता आपण तव्यावर शेकून घेऊया बघा. तर तवा गरम झालेला आहे मध्यम आकारावरती बघा. आता त्यावरती आपण पराठा टाकून दिलेला आहे शेकण्यासाठी बघा. शेकून घ्यायचा आपण, भाजून घ्यायचा पराठा आहे तव्यावरती. तुम्ही हवं असल्यास तर तूप पण लावू शकता किंवा तेल पण लावू शकता. अशा बघा अशा प्रकारे एक बाजू आपण शेकून घेतली. आता दुसरी बाजू आपण शेकून घेणार आहोत. आता ही दुसरी बाजू पण शेकत आलेली बघा अशा प्रकारे. परत मी दुसरी बाजू पलटी करून घेतली आहे आणि त्याला तेल लावलेलं आहे बघा अशा प्रकारे. किती टम्म फुगला आहे पालक पराठा बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारे मी सर्व पराठे लाटून घेते बघा. त्यानंतर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे सर्व पालक पराठे मी इथे लाटून घेतलेले आहे. आता आपले सर्व पराठे लाटून झालेले आहे बघा, खाण्यासाठी पण तयार आहेत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, मी एक पराठा तुम्हाला दाखवतीये पूर्ण की पूर्ण काठोकाठ किती टम्म फुगलेला आहे आणि खूप मऊ मऊ झालेला आहे पराठा, खूप कडक पण झालेला नाहीये, एकदम मऊसूत हा पराठा झालेला आहे. आणि भाजी आपण थोडी शिजून घेतली आहे त्यामुळे याची चव पण अगदी खूप छान लागते बघा, चविष्ट लागतो हा पराठा, एकदम काठोकाठ टम्म फुगलेला आणि पराठा जाड पण लाटलेला नाही आपण, एकदम पातळ लाटलेला बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे दहीसोबत किंवा सॉससोबत मुलांना जे आवडतं त्यासोबत तुम्ही खायला देऊ शकता. अशा प्रकारे हे पराठे नक्की एकदा बनवून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.